नमस्कार. आज आपण एका खास प्रवासावर बोलणार आहोत. एका राजकुमाराचा प्रवास, जो राजवाड्याच्या ऐशोरामातनं सुरू होऊन अब ज्ञानाच्या शोधाकडे जातो. आपण बोलतोय सिद्धार्थ गौतमाच्या सुरुवातीच्या आयुष्याबद्दल.
हो, जो पुढे जाऊन बुद्ध म्हणून ओळखला गेला. आणि आपली ही चर्चा म्हणजे मुख्यत्वे प्राचीन बौद्ध साहित्यावर आधारलेली आहे. त्यात ललित विस्तर सूत्र, अश्वघोषांचं बुद्धचरित आणि महावस्तू हे ग्रंथ महत्वाचे आहेत.
बरोबर. यातून आपल्याला त्या घटना समजून घ्यायच्या आहेत ज्यांनी एका राजकुमाराला एका वेगळ्या गहन मार्गावर आणलं.
नक्कीच. तर उद्देश हाच आहे की त्या मूळ प्रेरणांपर्यंत पोहोचणं.
चला तर मग सुरुवात करूया त्या एका प्रसिद्ध भविष्यवाणीने. कपिलवस्तूचे राजा शुद्धोधन आणि राणी मायादेवी, त्यांना पुत्र झाला सिद्धार्थ. आणि म्हणतात की राणी मायादेवीने एक स्वप्न पाहिलं होतं.
हो, अगदी. एका पांढऱ्या हत्तीने त्यांच्या उदरात प्रवेश केला असं ते स्वप्न होतं. आणि मग सिद्धार्थच्या जन्मानंतर अशित नावाचे एक मोठे ऋषी आले होते त्यांना पाहायला.
अच्छा.
आणि त्यांनी ती भविष्यवाणी केली. म्हणाले की हा मुलगा एकतर चक्रवर्ती सम्राट होईल, म्हणजे जगातला सर्वश्रेष्ठ राजा, किंवा मग तो सगळं सोडून घरदार त्यागून ज्ञानाच्या शोधात जाईल आणि बुद्ध बनेल, जगाला दुःखातून मुक्तीचा मार्ग दाखवेल.
हम्म. दोन्ही टोकं होती ती. एक जगावर राज्य करणारा, दुसरा जगाला मार्ग दाखवणारा.
अगदी. आणि गंमत म्हणजे हे सांगताना अशित ऋषींच्या डोळ्यात पाणी आलं. आनंद आणि दुःख दोन्हीचं. आनंद कारण बुद्धाचा जन्म झाला होता.
आणि दुःख.
दुःख कारण ते स्वतः खूप वृद्ध होते. त्यांना वाटलं की आता या बुद्धाचे उपदेश ऐकायला आपण नसणार. हे आपल्याला ललित विस्तर, बुद्धचरित अशा ग्रंथांमध्ये वाचायला मिळतं.
कल्पना करू शकती आहे, राजा शुद्धोधनांना हे ऐकून धक्का बसला असेल. त्यांना तर मुलगा सम्राट व्हावा असं वाटत होतं.
हो ना, स्वाभाविक आहे. म्हणून त्यांनी ठरवलं की अम, सिद्धार्थाला दुःखाची सावली पण पडू द्यायची नाही. म्हातारपण, आजारपण, मृत्यू या गोष्टी जणू जगात नाहीतच असं वातावरण ठेवायचं.
म्हणजे जर दुःख पाहिलंच नाही तर विरक्ती येणार नाही आणि मुलगा संन्यासी बनणार नाही, असा विचार.
बरोबर. तुम्ही बघा, हा एक प्रकारे नियतीला आव्हान देण्याचा प्रयत्न होता. पित्याची माया आणि राजेपणाची महत्वाकांक्षा दोन्ही एकत्र आल्या होत्या.
म्हणूनच ते तीन वेगवेगळे राजवाडे बांधले वेगवेगळ्या ऋतूंसाठी, आणि तिथे फक्त सुख, ऐशाराम, संगीत, नृत्य आणि फक्त तरुण, निरोगी, सुंदर लोक.
अगदी. एका सोनेरी पिंजऱ्यासारखं आयुष्य होतं ते. त्याला बाहेरच्या जगात काय चाललंय, म्हणजे जे अटळ सत्य आहे, त्याची काहीच कल्पना येऊ दिली नाही.
पण हे किती काळ चालणार? सत्य कधीतरी समोर येतच.
बरोबर.
तेच झालं. एके दिवशी सिद्धार्थने नगरात फिरायला जाण्याचा हट्ट केला. राजा तयार नव्हते, पण म्हणजे काय म्हणतात त्याला, मुलाचा हट्ट पिरावा लागला.
आणि मग त्या फेरफटक्यात सगळं बदललं. त्याने ती चार दृश्य पाहिली.
हो, ती चार दृश्य ज्यांनी त्याच्या आयुष्याला कलाटणी दिली. पहिला, एक अत्यंत थकलेला म्हातारा माणूस, कंबर वाकलेला, काठी टेकत चालणारा.
हम्म.
मग एक आजारी माणूस दिसला जो वेदनेने तळमळत होता. मग तिसरं दृश्य होतं एका अंत्ययात्रेचं, म्हणजे मृत्यू. हे सत्य त्याला पहिल्यांदा दिसलं.
आणि या सगळ्या दृश्यांनी त्याला हलवून टाकलं असेल ना? म्हणजे जोवर फक्त सुख पाहिलं होतं.
नक्कीच. त्याचा तोवरचा सगळा अनुभव, त्याची ती सुरक्षित दुनिया, ती एकदम खोटी वाटायला लागली असेल. आणि मग त्याने चौथं दृश्य पाहिलं.
तो संन्यासी.
हो, एक संन्यासी ज्याच्या चेहऱ्यावर कमालीची शांतता होती, तेज होतं, दुःख, चिंता याच्या पलीकडे गेलेलं कोणीतरी.
आणि इथे त्याच्या मनात तो प्रश्न आला असेल की या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे का?
अगदी. ती चार दृश्य म्हणजे फक्त घटना नव्हत्या, ती मानवी जीवनाची चार अटळ सत्य होती. म्हातारपण, आजारपण, मृत्यू आणि यातून मार्ग शोधण्याची शक्यता. त्या संन्यासाने त्याला एक आशेचा किरण दाखवला. इथेच त्याच्या मनात वैराग्य निर्माण झालं.
आणि मग त्या विचारांनी त्याला इतकं बेचैन केलं की त्याने तो मोठा निर्णय घेतला.
हो, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी एका रात्री पत्नी यशोधरा आणि नुकताच जन्मलेला मुलगा राहुल झोपलेले असताना त्याने राजवाडा सोडला. सर्व सुखसोयींचा त्याग केला.
कठीण असेल ते.
खूप. या घटनेला बौद्ध परंपरेत महाभिनिष्क्रमण म्हणतात, म्हणजे महान त्याग. ज्ञानाच्या किंवा बोधीच्या शोधातलं हे पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं पाऊल होतं.
तर भविष्यवाणी, मग ते ऐशरामाचं आयुष्य, मग अचानक सत्याचा सामना आणि शेवटी त्यागाचा निर्णय.
हो, या एका व्यक्तीच्या निर्णयाने, त्याच्या या प्रवासाने जगाला एक नवीन विचार दिला, एक नवीन मार्ग दाखवला. एका प्रमुख धर्माचा आणि तत्त्वज्ञानाचा पाया रचला गेला.
खरंच विलक्षण आहे हा प्रवास. एका राजकुमाराने सगळं वैभव सोडून सत्याचा शोध घेणं हे आपल्याला मानवी जीवनातल्या त्या मूलभूत प्रश्नांकडे घेऊन जातं. दुःख आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो. सिद्धार्थाने जी दुःख पाहिली, म्हातारपण, आजारपण, मृत्यू, ही काही फक्त त्यांचे नव्हती, ही आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात घडणारी म्हणजे सार्वत्रिक गोष्ट आहे. तर ह्याच सार्वत्रिक अनुभवांना त्यांनी हात घातला, त्यामुळेच कदाचित बुद्धांच्या नंतरच्या शिकवणींना जगभर इतकी मान्यता मिळाली असेल का, यावर आपण नक्कीच विचार करू शकतो.